वन प्रकल्पाची जी जाळी आपण बसवलेली आहे त्या जाळीला काही ठिकाणी अशी लोखंडी पोल आहेत आणि जिथं पोल कमी पडली तिथं ही अशी लाकडं आपण रोवली होती आणि त्या लाकडांचा आधार ह्या जाळीला दिला होता. परंतु आठ पंधरा दिवस झाले की ह्या लाकडाला लागते ही अशी वाळवी आणि मग ते वाळवी लागली की लाकड जातंय खाली बुडातून कुजून आणि ते कुजून गेलं की हे आपल्याला प्रत्येक वेळी ती रोवण्या रोवावं लागतंय. असं हे काम आपल्याकडं लागलेलं आहे. चला आपण आता तेवढं काम करू. आणि आता दिवस पण मावळतीला चाललेला आहे. अगोदर आपण आपलं हे लाकूड रोवून ठोकाठोकीचं काम इथं पार पाडू. आणि आता मी पहारीनं रोवतो हे. इतका आहे की बसायला बी येत नाही ह्या डोंगराला, सगळा उतारच बसलं की खाली घसरते. कसं तरी घसरून आपलं हे खड्डा खोदावं लागेल आपल्याला, नाही तर इथून शेळ्या नाही तर जनावरं लगेच ह्या जाळी खालून घुसतात. आणि एक जरी शेळीचं करडू आतमध्ये घुसलं, झाडायचं कामच झालं. एवढं पाणी देऊन वर्षभर जतन करून सांभाळलेलं झाडाचं नुकसान होऊन जातं. आणि एक करडू पाच पन्नास झाडाचे शेंडे खाऊन जातं, पुन्हा वर्षभर ते झाड काही सुधरत नाही. म्हणून हे काम आपल्याला करणं भागच आहे. शेवटी नाद असावा लागतो, छंद असावा लागतो आणि स्वतः सोबत जगता जगता जीवसृष्टीसाठी, इतर जीवासाठी, सजीव सृष्टीसाठी, पर्यावरणासाठी आणि पृथ्वीच्या रक्षणासाठी थोडं तरी आपण झिजलं पाहिजे आणि थोडं तरी निस असं काम करता आलं पाहिजे. यातच खरा परमार्थ आहे, यातच खरा ईश्वर आहे.
आणि ही काम हीच ईश्वर सेवा आहे. देव तरी दुसरीकडे कुठं असतो, इथंच असतो. म्हणून आता हे काम इथं हाती घेतलेलं आहे. तीन वर्ष झाले. तीन वर्षात बरीचशी झाडं इथं लावून झालेली आहेत. आपल्यासारख्या दातृत्ववान महान लोकांच्या सहकार्यातून या कंपाऊंड जाळ्या वाढदिवसाला, कुणाच्या स्मृतिप्रित्यर्थ, कुणाच्या आईवडिलांच्या प्रित्यर्थ लोकांनी इथं दिल्या आणि त्यातून झाडाच्या संरक्षणाचं काम उभं राहिलं. जसे जसे सहकार्य करणारे आपल्यासारखे दातृत्ववान माणसं या पृथ्वीवर आहेत तोपर्यंत थोडं थोडं काम पुढं सरकत जाते. आम्ही काय मध्यस्थ सेवा देणारे, दिलेल्या जाळ्या लावायच्या, आणायच्या, ठोकायच्या, बांधायच्या आणि त्याच्यामध्ये झाडं लावायची, हे आमचं काम. आणि थोडंफार पाणी द्यायचं उन्हाळ्यामध्ये, ह्याच्यातच आनंद आहे. झाडासारखा आनंद कुठंच नाही. या अशा डोंगरावरती बसायला भेटतं हे काय कमी आहे का? या दगड मातीत, या डोंगरात लय मोठी ऊर्जा आहे बाबांनो. या मातीत येऊन बसल्याशिवाय कळत नाही. शंभर स्वर्ग जरी आणून ववाळून टाकले तरी तो आनंद इथं नाही. म्हणून ते ओळखता आलं पाहिजे, देव कुठे आहे, ईश्वर कुठे आहे आणि आपल्याला आनंद कुठे आहे हे शोधता आलं म्हणजे ईश्वर भेटला. असो, आपलं काम चालू आहे आपल्या पद्धतीनं, आपण करतोयच. आज खूप दिवसानंतर आपल्या ह्या शिवराई वन प्रकल्पाचा आणि शिवसेवेचा व्हिडिओ आज तुमच्यासोबत टाकता आला. नाहीतर मागच्या महिन्यात हे आंदोलनं, मोर्चे, अमुक काय म्हणला, तमुक काय म्हणला, हे राजकारण, समाजकारण, समाजाचे प्रश्न कधी संपत नाही. समाज ही न बदलणारी प्रक्रिया आहे, ती चलतच राहणार आहे.
परंतु असे कितीही समाज आले, समाजातले माणसं जन्माला आले तरी त्यांच्या समस्या चालूच राहणार आहेत. परंतु ही समस्या जी आहे, झाडांची समस्या, ही जर समस्याच राहिली नाही तर माणसं आणि समाज कुठं राहणार आहे? म्हणून आज खरी गरज याची आहे. खरं आरक्षण ह्या झाडाला पाहिजे, खरं प्रोटेक्शन यांना पाहिजे. त्यांना संपविलं आपण, त्यांच्यावर अतिक्रमण आपणच केलं, त्याचा उपभोग आपणच केला, सगळं सत्यानाश आपणच केला. मग आता सांभाळायचं काम बी आपलं आहे, उभारायचं काम बी आपलं आहे. आणि म्हणून <coughs> कुणी सोबत असू नाही तर नसू, आपण आपलं काम करीत राहायचं हे ठरविलेलं आहे आणि करतोय आपण. तुम्हाला वाटलं सोबत या या, नाही वाटलं नाही या. भगवान के घर देर है, अंधेर नहीं है. आना है तो आ, राह में कुछ फेर नहीं. भगवान के घर देर है, अंधेर नहीं. शेवटी हे सत्य. धन्यवाद. हे लाकूड तेवढं रोवून घेतो, काही झाडांना पाणी द्यायचं राहिले ते देऊन घेतो. कारण कसं आहे की आता दिवस मावळतीला आलेला आहे. बघा किती बोलता बोलता उशीर झाला. बोलायला का आपल्याला कवारही गप्पा मारता येते, पण हे दिवस बघा किती लांब गेलेला आहे. हे झाडं बघा, ह्या झाडायला पार आता हे लहान लहान झाड आहे तिकडल्या बाजूला, तुम्हाला इथं कॅमेरा दिसते का नाही माहीत नाही. आणि ह्यांना पाणी देणं गरजेचं आहे. हे पहा, हे छोटे छोटे झाड आहेत, ह्यांना पाणी देतो एक अर्धा तास, तवा दिवस मावळतोय, पार अंधार होऊन जातोय. भेटू पुन्हा. धन्यवाद.